महाड एसटी स्थानकाची झालेली दुरावस्था आणि रखडलेल्या नवीन बस स्थानकाच्या विषयावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे सोमवार दोन सप्टेंबर रोजी बस स्थानकात गुरेबांधा आंदोलन छेडण्यात आले बस स्थानकात चक्क गोरे बांधण्यात आल्याने या अनोख्या आंदोलनाची तालुक्यात मात्र सर्वत्र चर्चा दिसून आली महाडेस्टे आगाराची बरेच वर्षांपासून दयनीय अवस्था आहे त्याचप्रमाणे नियोजित नवीन बस स्थानक गेले काही वर्षांपासून निधी अभावी रखडलेले आहे जुन्या बस स्थानकातील रस्त्यावर चिखल आणि खड्ड्याचे साम्राज्य पसरले असून त्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे त्याचप्रमाणे महिला व पुरुष प्रसाधनगृह गेले कित्येक वर्ष दुर्गंधीयुक्त घालण्या अवस्थेत असल्याने प्रामुख्याने महिला भगिनींची प्रचंड गैरसोय होत आहे या व इतर अन्य समस्यांवरून मनसेतर्फे हे आंदोलन पुकारण्यात आले होते यावेळी सरकारचा व एसटी प्रशासनाचा निषेध नोंदवून सर्व बस स्थानकात हे गुरे फिरवून बांधण्यात आली आणि संबंधित अधिकाऱ्यांना फैलावर घेत जाब विचारण्यात आला यावेळी पक्षातर्फे दक्षिण रायगड उपजिल्हाध्यक्ष चेतन उतेकर वाहतूक सेना राज्य उपाध्यक्ष फैसल पोपेरे रस्ते आस्थापना जिल्हा सचिव शेखर सावंत माणगाव तालुका अध्यक्ष चेमन सुखदरे महाड उप तालुका अध्यक्ष स्वप्नील वडके महाड शहर अध्यक्ष पंकज उमासरे रस्ते आस्थापना तालुका संघटक महाड सागर भोसले विद्यार्थी सेना तालुकाध्यक्ष अथर्व देशमुख भरत गंगथडे महिला आघाडी शहराध्यक्षा प्रतीक्षा कुलकर्णी आदी पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते तुम्ही जर बघितलं महाड एसटी आगाराच्या अवस्था तर संपूर्णपणे महाड एसटी आगारामध्ये डबक तयार झालेला आहे त्यानंतर महिलांचं बघितलं प्रशासन गृह तर त्याला शेवाळ लागलेली आहे दुसरी गोष्ट म्हणजे हे तुम्ही समोर बांधकाम बघितलं तर खूप वर्ष रखडलेलं बांधकाम आहे म्हणजे एकीकडं एक सरकार योजनांवरती योजना, योजना लागू करत आहे आणि दुसरीकडं निधी अभावी हे कामं रखडलेले आहेत मला वाटतंय की आम्ही हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जे आंदोलन आहे हे प्रशासनाची कान उघडणी करण्यासाठी हा केलेलं आंदोलन आहे की एक साईडला एक पैसे वाटत आहेत आणि दुसरी साईडला निधी अभावी कामं रखडवलेली आहेत तुम्ही बघितलं तर महाराष्ट्रात सर्वात घाणे प्रसाधनगृह महिलांसाठी आणि त्या पुरुषांसाठी आहे म्हणजे कित्येक वर्ष रखडलेली कामं आहेत ही आज आपण बघितलं तर आमच्यासोबत श्रीवर्धनचे कोपरे साहेब सुभद्रे साहेब आमचे मनसेचे उपजिल्हाध्यक्ष चेतनदा उतेकर ह्या सगळ्यांनी आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला आहे मी आणि महाडमधील स तालुक्यातील इतर सर्व पदाधिकारी आहेत मी ह्या पदाधिकाऱ्यांचे सगळ्या सगळ्यांचे अभिनंदन करीन कारण का त्यांनी उत्स्फूर्तपणे ह्या आंदोलनामध्ये सहभाग घेतला आहे आणि शासनाचा निषेध केलेला आहे त्यामुळे आज हे आंदोलन आमचं सक्सेसफुल झालंय आणि यापुढे महाराष्ट्र शासनाची कान उघडणी या आंदोलनातून नक्कीच होईल असं मी जाहीर करतो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा एस टी महामंडळाचा धिक्कार असो एस टी आघाडाचा विकार असो तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी